पाकिस्तानचा जन्म भारताच्या विभाजनातून झाला. ब्रिटिशांनी पाकिस्तानच्या दोन्ही भागात दोन पाकिस्तान निर्मिले. पैकी पूर्व भागातील पाकिस्तान आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी दंड थोपटून उभा राहिलाय. 1971 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पूर्व पाकिस्तानला बांगलादेश बनवलं. इकडील पाकिस्तानच्या अन्यायाविरुद्ध तिकडचा बांगलादेश सदैव उभा होता. गेल्या वर्षी भारतात मित्र असणारा बांगलादेश आता पाकिस्तानसारखाच भारताचा वैरी झाला आहे. मागील महिन्यात बांगलादेशच्या एका खेळाडूविरुद्ध भारतात कारवाई झाल्यानंतर बांगलादेशच्या सरकारने भारतातील क्रिकेटचे सामने न खेळण्याचा निर्णय घेतला. T20मध्ये आपण खेळणारच नाही असं त्यांनी जाहीर केल्यामुळे ICC आणि आंतरराष्ट्रीय संघटनेने बांगलादेशाला बाद केलं. म्हणजेच आता या T20 विश्वचषकात बांगलादेश राहणार नाही, त्याऐवजी स्कॉटलंडचा संघाला प्रवेश देण्यात आला आहे. आधीच इनमिन 25 ते 30 देशामध्ये खेळला जाणारा क्रिकेटचा हा खेळ अजूनही ऑलिम्पिकसाठी पात्रतेचा मानला जात नाही. अशा या खेळात सध्या तरी भारताचा दबदबा आहे. भारतात क्रिकेट खेळणारी संघटनाही मोठ्या प्रमाणावरती अब्जावधी रुपये कमवते, आपल्या खेळाडूंवरती खर्चही करते. खेळाडूंना भरघोस मुद्रा मिळते, त्यामुळे खेळाडू प्रसन्न असतात. आता बांगलादेशाच्या पावलावरती पाऊल टाकून पाकड्यानेही भारताबरोबर खेळणार नाही असा निर्णय जाहीर केला आहे. पाकिस्तानात खेळू अथवा न खेळू, त्यामुळे भारतावरती कोणताही परिणाम होणार नाही. उद्या समजा प्राथमिक सामन्यात भारताबरोबर पाकिस्तान खेळला नाही आणि कर्मधर्म संयोगाने शेवटच्या सामन्यात भारत आणि पाकिस्तान यांचा सामना झाला आणि त्यावेळी पाकिस्तानचे वाकडेपणा करून बहिष्कार घातला तर खेळातच विश्वचषक भारताकडे येईल. एवढी साधी अक्कलही भारताच्या क्रिकेट मंडळाला नसेल असं आम्हाला वाटत तर नाही. ICCने बांगलादेशाला बाहेरचा रस्ता दाखवल्यानंतर त्याला समर्थनाद्वारे देणारे पाकिस्तानचे क्रिकेट बोर्ड पाकिस्तान सरकारच्या आदेशाची वाट बघत होते. पाकिस्तान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष मोहसिन नक्वी हे पाकिस्तानच्या सरकारात मंत्री आहेत. मग बहिष्कार टाकल्यामुळे पाकिस्तानच्या क्रिकेटचे आणि खेळाडूंचे सर्व दृष्टीने प्रचंड नुकसान होणार आहे. एवढी साधी अक्कल नक्कीकडे नसती तर त्यांनी असा निर्णय घेतला नसता, हे नक्की. हे नक्वी महाशय आशिया क्रिकेट समितीचे अध्यक्ष होते. भारताने त्यावेळी आशिया चषक जिंकल्यामुळे तो चषक भारताकडे येणं क्रमप्राप्त होतं. परंतु भारतीय संघाने थोडासा शहाणपणा करून नक्वी यांच्यासोबत हस्तांदोलन केलं नव्हतं. मग नक्वीने काय करावं? चक्क त्या पाकडी वाकड्यांनी तो चषकच घेऊन तिथून पलायन केलं. म्हणजेच थोडासा वात्रटपणा आपल्या संघाने केला हे मान्य करूनही चषकच पळून नेणं हे कार्य केवळ पाकडेच करू शकतात असं या ठिकाणी दिसून आलंय. भारत आणि पाकिस्तान यांचे सामने होणे म्हणजेच प्रेक्षकांनी त्याच्यावरती तुटून पडणे असतं. सर्वाधिक तिकिटे विकली जातात ती या दोन देशांच्या क्रिकेटमधील संघर्षाचा सामना पाहण्यासाठी. आताच्या विश्वचषक सामन्यात पाकिस्तान भारताबरोबर खेळणार नाही म्हणजेच भारताला आपोआपच विजय मिळेल, पण आपल्या भूमिकेमुळे अंतिम सामन्यात विजय मिळू शकतो ही साधी अक्कल या वाकड्या पाकड्यांना नाही असंच दिसून येतं.
पाकिस्तान क्रिकेटचे प्रमुख नकवीचे मुळातच वाकडे आहे, ते त्यांनी दाखवून दिलं आहे. हे पाकिस्तानचं वाकडेपण लढाईच्या रणापासून क्रिकेटच्या मैदानापर्यंत नेहमीच दिसून आलं आहे. भारताकडून अनेक वेळा सपाटून मार खाल्ल्यानंतरही त्यांचं वाकडेपणा दिवसेंदिवस वाढतच आहे असं दिसून येतं. हा वाकडेपणा पाकिस्तानला जगासमोर हास्यास्पद अवतारात प्रकट करत असतो. क्रिकेटसारख्या खेळात जे 5-25 संघ खेळतात त्यामध्ये भारतानेही पोक्तापणा दाखवून बहिष्कार बहिष्कार न करता पाकड्यांना किंवा बांगलादेशांना आसमान दाखवणं हेच उचित ठरेल. बहिष्कार वगैरे महामूर्खपणा आहे हे आता त्यांना बजावून सांगितलं पाहिजे. पाकिस्तानचे वाकडे आणि आता बांगलादेशचे वाकडे याची जोडी पुढे कोणता विनोदी कार्यक्रम दाखवतील याची वाट बघणंच आपल्या हाती आहे.